स्थळी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत माजी केंद्रीय मंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटनाचं दुसरं सत्र होणार असून यात राज्याचे मराठी भाषा मंत्री उदय सामंत आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांची प्रमुख उपस्थिती असेल. मावळते अध्यक्ष डॉक्टर रवींद्र शोभणे यांचं व्याख्यान तसंच डॉक्टर तारा भवाळकर यांचं अध्यक्षीय भाषण तिथं होईल. संध्याकाळी अखेरच्या सत्रात निमंत्रितांचं कविसंमेलन होणार आहे. यात राज्यातले आणि दिल्लीतले निवडक नामवंत कवी सहभागी होणार आहेत. आजपासून तेवीस फेब्रुवारीपर्यंत कविसंमेलन, मुलाखती, परिसंवाद, पुस्तक प्रकाशन अशा कार्यक्रमांची मेजवानी साहित्यप्रेमींना या निमित्तानं अनुभवता येणार आहे. माझा मराठाची बोलू कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन, अशा शब्दात ज्ञानोबा माऊलींनी ज्या भाषेचा गुणगौरव केला त्या मराठी अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरच्या पहिल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचा आज राजधानी दिल्लीत प्रारंभ झाला. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा प्राध्यापक उषा तांबे यांच्या हस्ते ग्रंथदिंडीला सुरुवात करण्यात आली. नॅशनल बुक ट्रस्ट ऑफ इंडियाचे अध्यक्ष मिलिंद मराठे यावेळी उपस्थित होते. मराठीची पताका फडकवणाऱ्या झेंड्यांच्या आणि टाळांच्या गजरात ग्रंथांची सन्मानपूर्वक पालखी वाहण्यात आली. अनेक साहित्यिक, कवी, रसिक आणि लेखकांनी या दिंडीमध्ये सहभाग नोंदवला.
पुन्हा माय मराठीचा गुण गौरव गगनी असा घुमघुमला.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
माय मराठी धन्य मराठी मम श्वास मम ध्यास. गाथेत नाहली ती संतास भावली जी, मातीत रुजली ती हृदयात कोरली जी. साहित्य संपदेने ओसंडती पुराणे जी, द्विसहस्त्री वैभवाने विहरते विश्वात जी. ब्राह्मी असो की मोडी वा देवनागरी ती, शब्दात रंगते जी अभिजात ही मराठी.
नवी दिल्ली येथे एकवीस, बावीस आणि तेवीस फेब्रुवारी दरम्यान होत असलेल्या अठ्ठ्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात अभिजात मराठीचा अभिमान व्यक्त करण्यासाठी आवर्जून सहभागी व्हा. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरी, तालकटोरा स्टेडियम, नवी दिल्ली. माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन.
Got it.
विचार करा, जर प्रत्यक्ष जीवनात अशी परिस्थिती ओढवली तर किती कठीण जातं. पण सुदैवाने बँकिंगमध्ये नाही. तुमचं वय जर सत्तर वर्षांपेक्षा अधिक असेल किंवा तुम्ही दिव्यांग असाल तर बँक तुम्हाला काही आवश्यक बँकिंग सुविधा घर बसल्या बसल्या देऊ शकते. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यात सोल म्हणजेच स्कूल ऑफ अल्टिमेट लीडरशिपची स्थापना महत्त्वाची ब महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. सोल इंडिया ही संस्था भारताच्या सामाजिक जीवनाचा आत्मा बनेल असं म्हणत केवळ भारतातच नव्हे तर जागतिक स्तरावर प्रत्येक क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या नेत्यांची निर्मिती सोल करेल आणि इथं प्रशिक्षित होणारे तरुण राजकारणातही महत्त्वाची भूमिका बजावतील असं पंतप्रधान म्हणाले. नवी दिल्लीत भारत मंडपम इथं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पहिल्या सोल लीडरशिप संमेलनाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारत दौऱ्यावर आलेले भूतानचे पंतप्रधान दाशो शेरिंग तोबगे हे यावेळी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते.
अल्टीमेट लीडरशिप की स्थापना विकसित भारत की विकास यात्रा में एक बहुत महत्वपूर्ण और बहुत बड़ा कदम है। इस संस्थान के नाम में ही सोल है ऐसा नहीं है, ये भारत की सोशल लाइफ की सोल बनने वाला है और हम लोग जिससे भली भांति परिचित है, बार बार सुनने को मिलता है, आत्मा। अगर इस सोल को उस भाव से देखें तो ये आत्मा की अनुभूति कराता है।
भारत जागतिक सुप्त शक्ती म्हणून उदयाला येत आहे आणि त्यासाठी प्रत्येक क्षेत्रात उत्साही नेत्यांची गरज आहे. आज भारत एक जागतिक महासत्ता म्हणून उदयाला येत आहे. जागतिक स्तरावर स्पर्धा करण्यासाठी जागतिक दर्जाचे नेते आणि आंतरराष्ट्रीय नेतृत्व आवश्यक असून समस्या सोडवताना ते राष्ट्रहित अग्रस्थानी ठेवतील असं पंतप्रधान म्हणाले. आपल्याला आपला कारभार आणि धोरण निर्मिती जागतिक दर्जाची बनवायची आहे. आपले धोरणकर्ते, उद्योजक जागतिक आधारभूत प्रणालीशी जोडून आपलं धोरण बनवतील तेव्हाच हे शक्य होईल असं ते म्हणाले.
लीडरशिप सिर्फ पावर तक सीमित नहीं होगी. लीडरशिप के रोल्स में वही होगा जो इनोवेशन और इम्पैक्ट की कैपेबिलिटीज हो. देश के इंडिविजुअल्स को इस नीड के हिसाब से इमर्ज होना पड़ेगा. सॉल्व इन इंडिविजुअल्स में क्रिटिकल थिंकिंग, रिस्क टेकिंग और सॉल्यूशन ड्रिवन माइंडसेट डेवलप करने वाला इंस्टीट्यूशन होगा. आने वाले समय में इस संस्थान से ऐसे लीडर्स निकलेंगे जो डिसरप्टिव चेंजेस के बीच काम करने को तैयार होंगे.
प्रामाणिक नेतृत्व उभारण्यासाठी सोल ही संस्था म्हणजे पंतप्रधान मोदी यांच्या वचनबद्धतेचं द्योतक आहे, असं मत भूतानचे पंतप्रधान तोबगे यांनी व्यक्त केलं. अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं नवी दिल्लीमध्ये औपचारिक उद्घाटन होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी संमेलनाचं उद्घाटन करतील.
होते. आपण सर्वच जण लहानपणापासून पर्वचा म्हणत असताना या.